मंडळी, पाऊस पडायला लागला, जमिनीत वातावरणात ओलावा तयार व्हायला लागला की जमिनीच्या खाली असलेले कांदे अंकुरांच्या रूपाने वरती येतात आणि खूप छान फुलायला लागतात. तर ज्या कांद्याविषयी मी आता बोलतीये तो कांदा आहे हा. येस, माझ्या हातात आता आहे काळं अळू. नावाप्रमाणेच काळं आहे. हे बघा, ह्या काळ्या अळूचे देठ काळे आहेत आणि पानं अगदी हिरवी हिरवी गार सुंदर आहेत. आणि ह्या काळ्या अळूची भाजी केली जाते, ज्याला आमच्याकडे कोकणात अळूचं फतफतं असं म्हणतात. याच्या अळूवड्या केल्या जात नाही, अळूवडीची पानं वेगळी असतात आणि ही पानं वेगळी आहेत. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ही पानं कशी शिजवून अळूचं फतफतं कसं करतात. नक्की या खायला.
अळूच्या पानांची भाजी तयार करण्यासाठी सगळ्यात आधी तर अळूची पानं व्यवस्थित सोलून घ्यावी लागतात. त्यासाठी अळूच्या पानांपासून त्यांचे देठ वेगळे करून त्या देठांवर जी सालं असतात तर ती सालंसुद्धा काढून घ्यावी लागतात.
घालायचं.
हे काम करताना थोडासा संयम आणि मनाची तयारी असणं गरजेचं असतं, कारण अळूच्या पानांवरती कॅल्शियम ऑक्झॅलेट नावाचं एक क्रिस्टल असतं. अळूची पानं सोलताना हेच क्रिस्टल आपल्या हाताला लागून हातांनासुद्धा खाज येते, पण ही खाज आपल्या घशाला येऊ नये यासाठी अळूची भाजी न्यूट्रलाइज करणं गरजेचं असतं. आता ती कशी करायची हे व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. अळूची पानं आणि देठ सोलून झाल्यानंतर आपण इतर भाज्या ज्या पद्धतीनं चिरतो अगदी त्याच पद्धतीनं ही पानंसुद्धा व्यवस्थित चिरून घ्यायची. अळूची पानं चिरून घेतल्यानंतर भाजीची इतर तयारी केल्यानंतर आपण फोडणीची तयारी करायची. काही नाही, अगदी कुठलं मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. जशी आपण नेहमी फोडणीची तयारी करतो त्या पद्धतीनंच तयारी करायची. पातेल्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्या तेलामध्ये लसूण टाकायची. लसूण थोडीशी जास्त टाकली ना तर चवसुद्धा छान येते. त्यानंतर जिरं आणि मोहरी टाकून व्यवस्थित फोडणी तडतडू द्यायची.
तिखट वरनं टाकायला.
त्यानंतर मग त्यामध्ये धुतलेली अळूची पानं घालायची.
तिखट वरून का?
अगं डाळीसारखा रंग येईल ना तिखट. मिरची नाही ना.
अळूच्या या भाजीमध्ये अठूळ म्हणजे फणसाची बी सुद्धा टाकली जाते, पण त्या दिवशी मम्मीने फणसाच्या बीऐवजी रात्री भिजत घातलेले शेंगदाणे अळूच्या भाजीमध्ये घातले होते. फणसाच्या बीने सुद्धा भाजीची चव खूप छान वाढते. ते शेंगदाणे त्यामध्ये घालायचे, थोडंसं मीठ टाकायचं. आता अळूच्या पानांची खाज आपल्या घशापर्यंत पोहोचू नये म्हणून न्यूट्रलाइज करण्यासाठी जो पदार्थ, जो घटक यामध्ये वापरायचा आहे तो म्हणजे आमसुलं. आमसुलांच्या आंबटपणामुळे अळूच्या पानांची खाज कमी होते आणि ती भाजी खाण्यास आपल्याला कुठलीही अडचण येत नाही. त्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट घालायचं, थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकण्याची गरज नाही आहे कारण मीठ आपण त्यामध्ये आधीच टाकलं आहे. आणि मग पातेलीवर एक ताटली ठेवून त्या ताटलीत पाणी ठेवून वाफेवरच ती भाजी शिजू द्यायची.
काय वाटून लावलेलं तरी नंतर.
आणि अशा पद्धतीनं आपलं हे अळूचं फतफतं, अळूची पातळ भाजी शिजून तयार आहे. कुठलंही काहीही अगदी फॅन्सी घटक यामध्ये वापरलेला नाही आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा अगदी भातावर पण घालून खाऊ शकता, इतकी ती सुंदर लागते. आणि कोकणातल्या प्रत्येक घरांमध्ये श्रावण महिन्यात ही भाजी केली जातेच. तुमच्याकडे करतात का?
एक नंबर झाले मंडळी अळूचं फतफतं. नक्की ट्राय करून बघा. आणि I am sure जे कोकणातले आहेत ना ते दरवर्षी अळूचं फतफतं न चुकता खात असतील, पण जे कोकणातले नाही आहेत त्यांनी एकदा नक्की ट्राय करून बघा. या नाश्ता करायला.